श्री स्वामी समर्थ. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे धनत्रयोदशी. त्रयोदशी या दिवसाला धनतेरस असेही म्हणतात. या दिवशी संध्याकाळी धनांची व आयुर्वेदिक औषधांची पूजा करतात. क्षीरसागरांच्या मंथनातून 14 रत्ने बाहेर पडली. त्यात चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न बाहेर पडले. भगवान विष्णूंच्या 24 अवतारात धन्वंतरीची गणना होते. धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. या दिवशी धन्वंतरीचा फोटो मांडून पंचोपचार पूजा करावी व धन्वंतरी मंत्रांची एक माळ जप करावा. फोटोला हार घालावा व नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी धन्वंतरीचे ध्यानमंत्र व जप करावा. दीर्घायुष्य, आरोग्य याकरिता प्रार्थना करावी. धन्वंतरी ही आरोग्याची अधिष्ठात्री दैवत असल्यामुळे दीर्घायुष्य व आरोग्य लाभते. या दिवसांचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे संध्याकाळी दक्षिणेकडे कणकेचा एक दिवा लावतात, त्याला यमदीपदान असे म्हणतात. या दिवशी तेल व वात घालून घरांच्या बाहेर दक्षिणेला दिव्याची ज्योत येईल असा दिवा पेटून ठेवावा व हात जोडून पुढील मंत्र म्हणून नमस्कार करावा. मृत्युना दंडपाशाभ्या कालेन श्यामया सहा त्रयोदशादीपदानात सूर्यजान प्रियतान ममा. यम धर्मराज ही मृत्यूची देवता असून त्यांची पूजा केल्याने अपमृत्यू टळला जातो. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.